मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण सगळ्यात आधी पडणाऱ्या व्हिडिओची लिंक आपल्याला सर्वात आधी आपल्या मोबाईलवर दिसेल.
भाऊजीना हातमा पेन होता, हिसका लिधा, असा कडक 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 मोडी टाका.
आणि देख रे बबीना, तुना पेनाचा कदा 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 मोडी टाका. तुना हा मग पेनाचा कदा कदा मोडी टाका.
टिरी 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 टिरी.
शिकट कर.
काय?
ही बाई ना बायको पायनार ना पित्तर बा सडकुनी.
बायको कोणी पाहिले?
मी पाहिले.
पित्तळवर बसणार.
तू बाकी नाही शिकट कर.
काय?
तुला माहिती?
काय?
तुला मला लावणं कारण.
ते कोणचं?
राम राम आप्पा.
हा, राम राम दादा.
आता हो काना बाना भाऊ.
राम राम.
राम राम. बाई कोण आहे?
पण माय हा. माझी बायको आहे ती.
आई बाई.
हा.
तुमची बायको आहे?
बायको आहे.
आणि नवरा?
ही ना हा. नवरा तुला देवानी आहे.
इन नवरा.
हा.
इन नवरा.
आप्पा सकाळीच दाव आहे त्यानं.
हा. अरे अरे अरे, इथलं नजीक पण येसू ताब्याला जर काल मग बुंदी खावायला येसू, उरणी बुंदी ताब्या भरसू, घर लई जासू.
मना कारण बुंदी खबर तू लो चालणार नाही का?
कारण मग लोसन काढतस का?
नालायक ना, पण बायको मी तीन नवरा येणार आहे.
म्हणजे तुम्ही बायको आणि तुम्ही तिला आप्पा खरं सांगा, इल कोणत्या गावाला देईल?
बायको. नवरा. हा.
इल कोणत्या गावाला देईल म्हणतो?
तुला देवा नाही विचारे ना.
बोलले.
तुले.
सरकार आई बाईला वय कसं मी?
हा.
मग
होय कस?
मग आया आई बाईला वय कस मी?
कसं काय? कसं होतो?
पहिले आई बाई लुगडं नाही ना, लुगडं नाही ना.
हा.
ए, आता का पेपर लायले का?
अर्थासनी पहिले आई बाई नऊवारी पातळी घाल्या, ते सहावारी साडी घालायचं. गावा वहिनी.
बोल बोलणार आहे.
पद्धती रामनाकडे तुला काय माहिती पद्धती काय बोल्या?
पद्धत आहे ना.
हा, पद्धती.
तुला काय पूछेल पद्धत आहे आपल्याकडे. एकच साय होतात आम्ही.
शाळामा
हा कावा वहिनी
अरे तू ते पण बोल रे.
पद्धत आहे ना हो?
त्याच नाकडे पद्धती आहे.
हा
आमच्याकडे पद्धत आहे.
मग त्या मायले बी तसंच म्हण असतो.
मग मग
पद्धत पद्धत.
बोल नको आते. आम्ही एकच सायमा होतो.
हा
वहिनी खाल्यात मी वर राव, वहिनी खाल्यात
झाले तो वर म्हणजे आणि मग
पुन्हा तुमले राव. वहिनी पहिली मात मी दुसरी मा, वहिनी दुसरी मात मी तिसरी मा, मी घ्यायची जात त्यामुळे वहिनी चौथी मात मी पाचवी मा. मग वहिनी काय प्रयत्न करा वर निघाला पण बरदरी निघूच दे ना. मी घ्यायची जात त्या.
हा. कस काय वर निघू देशी?
अरे या तुला माहिती आहे ना.
तुना वरी मी होतो ना.
काय?
तुम्हाला दोन्ही वरी मी होतो ना. अरे बडविना तो आमना खाली होता म्हणून एवढाच राय झाले. आमना वरी वाचता.
एक दिन वहिनी पोंगा खाय राहील ती कावा वहिनी वहिनी एक दिन पोंगा खाय राहील ती.
हा हा
मी म्हणतो माल बी द्या, माल म्हणे जायरे म्हणे बाड्या. मग मग
तुले भाड्या
काय रे बाडिया?
होय माल बाड्या बोलली रागू ना उचला दगड फेकी मारा ना. एक मग वहिनीने पाठी फोट टाकी कावा वहिनी.
अशा किलच्या किलच्या कट टाक्या होतील.
अहो किलच्या किलच्या बी हो असा उभा तडा झाला होता ना. हा असा उभा तडा झाला होता.
आऊ ध्यान ठेवाले होता ना.
आबा भाऊजींनी तुम्ही पाठी फोडी, मी बी पळत पळत गहू.
हा
भाऊजीना हातमा पेन होता, हिसका लिधा असा कडक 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 मोळी टाका.
आणि देख रे बडविना तुना पेनाचा कदा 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 मोडी लागला तुना. हा मग पेनाचा कदा कदा मोडी टाकी. माझी घेतली पाठी कदा कदा.
तुमले काय वाटलं तो काय कापडी पेन होता.
हा
मन बापनी लंडन तो आले का मन करता.
हा
हा मन आजा बाबानी ना हा, तिकडे जायला होता त्यांचा खाटू श्यामकडे तर ते आलेला होता रबरी पेन होता.
हा हा हा
वहिनी पळत पळत वहिनी काळा पेन आता काळा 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 बोला तू सोडताच ताट घ्या. वहिनी म्हणे पळत पळत काळा पेन आता काळा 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 बोला सोडताच ताट घ्या.
नुकसान होईल नाही अशी नुकसान.
हा जास्त नाही हो, 2-3 थेंब शाही पडी गई.
चला शाही वाले शाही.
काय व्हायला?
नालायक तो बाकी नाही शकत कर.
काय?
तुला माहिती?
काय?
तुला बोला.
अशी इच्छाच होत नाही. घर जाओ अशी इच्छाच होत.
इच्छा कस काय होईल? माहीत जर आठवली उभी आहे ते पोऱ्या जाई कस काय?
काय बेटा कालू?
चटवा ती
निंगरे.
कष्ट करणं काम नाही.
निघ सांग तुला.
फुकटला पर्या उपाडा नाही.
निघ लवकर.
अशी चित्ती
काय व्हायला?
तो बाकी नाही शकत कर.
काय?
तुला माहितीये?
काय?
अहो बनवे ना म्हणा यावं मग त्यांना लडकी घ्या बनवे.
तो बाकी नाही शकत कर.
काय?
तुला माहितीये का?
काय?
तुला बोलावं ना कारण तेवढाच करता मी तुला बोलावं.
ते कोणचं? का बर?
तुले काही महत्वाचा विषय सांग.
कोणचा?
महत्वाचा विषय तो असा,
हा.
महत्वाचा विषय तो असा की
हा.
टिरी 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 टिरी.
हलाव बंद करा हलाव.
काय रे बेटा संध्या?
बरं आहे ना?
बरे बेटा, बरे बरे.
बरं सोर.
आनंद आहे.
कोण
मन भाऊ ना पोरे मला दिकरा आहे.
तुमना डुकरा आहे.
इकडं रे बडी ना.
बाबा याल म्हणा उभा राहीन म्हणा भाऊ,
उभा
उभा राही म्हणा उभा.
उभा आहे रे, उभा आहे ना रे.
एवढं एवढं हात पाय.
बाबा पावले ना आपला अंजनवीरामा फिरू द्यावानी.
हा.
अंजनवीरामा बावले फिरू द्यावानी म्हणतं.
हा. का बरं?
कुत्रा तो टाकतील ना.
हा, बरं काका.
बरं बेटा, बरं बरं.
पोर सोर.
आनंद.
बहिणा काय उत्साही साला तो दोन टाइमला काय उलकात कमी पडी गई का?
हा, बरं काका.
बरं बेटा, बरं बरं.
पोर सोर.
आनंदमय.
बाल बच्चा.
एकच रास.
बच्चा चांगला एक बाल शिल गई ना.
म्हातारा म्हातारी.
आनंदमय.
बुड्डा बाड्डी.
एकच रास.
एकच रास का?
हा.
काका हो, बरं आहे ना?
काय बेटा? बरे.
महिने वहिनी बरी का?
तुझी व हा.
नाही, मनी वहिनी बरी का म्हणतो.
मी तुला कोण आहे?
काका.
मन करणी बाई.
वहिनी.
नालायक, लाज वाटत नाही तुला काकान बायको नाही मला का?
ओ बाप्पा, तुला पाय मा जोडायचं नको.
नाही ना बाबा, काय लाज वाटत का?
हा ना.
कुशाल काकान बायको नाही म्हणत. अरे येडा, काकानी बायको अक्कड सासू.
हा, काकानी बायको अक्कड सा. तुला माहिती घरमात पडस बाहेर काय वस्तू माहिती नाही.
काय? काय व्हायला बाहेर?
कार्ड येईल कार्ड.
कोणा?
पुन्हा भाऊस ना.
काय लिहिले?
कार्ड मला की धाडले की पाहुणा आम्ही बारानी उष्टी बाहेर.
एसटी म्हणावं.
आणि ते येवा शहर आहोत मी. तू एक काम कर, खाट गादी झवर पलंग सर्व घरमा दारले कुलूप लाईले आणि तू नदीवर थोडा दवाल निघी जाय.
मग? हा. त्याचं स्वागत कोण करीन?
त्याचं उद्घाटन मी करतो.
असं आहे का?
बाकी बाहेर काही ठेवू नको, जाय तुझ्या मना दोन्ही दोन्ही साला भलता चिकट येतो आणि ते एसटी मा यावत नाही.
बर.
एसटी मा भाडं जास्त लागस. त्या नक्की डुक्कर गाडीमा येतील, बस स्टँडवर जास आणि त्यासना रस्ता देखस. येतील म्हणा दोन्ही दोन्ही साला देखस त्यासना रस्ता.
अरे पोरा.